सर्व नवनाथ भक्तांचे Navnath Bhaktisar Adhyay 32 मध्ये स्वागत. चौरंगीस तपश्चर्येला बसवून मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ गिरनार पर्वतावर गेले. तेथे दत्तप्रभूंची त्यांनी भेट घेतली. त्यांना पाहून दत्तात्रय गुरूंना देखील खूप आनंद झाला. त्यांनी त्या दोघांवरही प्रेमाचा वर्षाव केला. तेथील 6 महिन्याच्या मुक्कामात दत्तप्रभूंच्या सहवासाने ते दोन्ही नाथ धन्य धन्य झाले. त्यानंतर अवतार कार्याच्या दृष्टीने दत्तप्रभूंचा निरोप घेऊन ते दोघे गुरु शिष्य पुन्हा तीर्थाटनाला निघाले. मजल दरमजल करत ते प्रयाग क्षेत्री आले. त्यावेळी तेथे त्रिविक्रम राजाचा नावाचा राजा धर्मशील, परोपकारी व प्रजाहितदक्ष असा तो राजा राज्य करत होता. त्याची पत्नी रेवती ही सुद्धा महापतिव्रता होती. दुर्दैवाने त्या दंपतीस पुत्रसंतान नव्हते. प्रयागमध्ये प्रवेश केल्यावर मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ यांना घरोघरी रडारड व आकांत चाललेला दिसला. ते पाहून चकित झालेल्या त्या दोघांनी नगरजनांकडे चौकशी केली असता राजाचे निधन झाल्याचे त्यांना कळले. त्या सर्वांचे दुःख पाहून राजाही तितकाच महान असला पाहिजे असा विचार करून मच्छिंद्रांच्या मनातही त्यांच्याविषयी आदर निर्माण झाला. त्या राजाला पुन्हा जिवंत करावे असा विचार करून त्यांचे अंतर्ज्ञानाने त्यांनी राजाची आयुष्य मर्यादा शोधून पाहिली तर तो पूर्ण आयुष्य भोगून ब्रह्मरूप झाल्याचे कळले. तेव्हा नाईलाज होऊन ते गोरक्षासमवेत गावाबाहेरील अरण्यात गेले आणि तेथील एका शिवालयात थांबले. तेथून जवळच स्मशानभूमी होती. काही वेळाने राजाचे प्रेत अंत्यसंस्कारासाठी तेथे आणण्यात आले. त्यावेळी शोकमग्न जनसमुदाय पाहून गोरक्षनाथांना गहिवरून आले. राजाला जिवंत करण्याची विनंती त्यांनी मच्छिंद्रनाथांना केली. मच्छिंद्र म्हणाले, वत्सा, सांप्रत वस्तुस्थितीच अशी आहे की माझेच काय पण तुझेही सामर्थ्य येथे चालणार नाही. तेव्हा आपल्या गुरुनेच आपल्याला असमर्थ ठरवलेले पाहून गोरक्षनाथांनी चिडून या राजाला मी जिवंत करू शकलो नाही तर अग्निकाष्ठ भक्षण करील अशी घोर प्रतिज्ञा केली. ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले, वत्सा, हे तू काय बोलून गेलास? हा राजा आधीच ब्रह्मस्वरूप झाला आहे, तो परतणे शक्य नाही. ते ऐकून गोरक्ष कचरला. अंतर्दृष्टीने पाहता त्यालाही ते सत्य असल्याचे कळून आले. तो निराश झाला आणि अग्नी प्रदीप्त करण्यासाठी लाकडे गोळा करू लागला. तेव्हा वड्यासाठी डोळा देणारा गोरक्ष प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी अग्नीत उडी टाकायलाही मागे पुढे पाहणार नाही हे ओळखून मच्छिंद्रनाथांनी त्याला थांबवले व म्हणाले की तुझे वचन खरे करण्यासाठी मी स्वतः त्या राजाच्या देहात प्रवेश करून 12 वर्ष राहील. या अवधीत तू माझ्या देहाचे जतन कर. त्यानंतर मी पूर्वदेहात पुन्हा प्रवेश करील. गोरक्षनाथांनी त्यांना संपत्ती देताच मच्छिंद्रनाथांनी परकाया प्रवेश सिद्धीने स्वदेहाचा त्याग करून मृत राजाच्या देहात प्रवेश केला. त्यामुळे राजा तत्काळ उठून बसला. ते पाहून लोकांनी आनंदाने जल्लोष केला. त्यांनी राजाचा एक सुवर्ण पुतळा बनवून त्यावरच ते सर्व प्रेतसंस्कार केले. इकडे गोरक्षनाथांनी त्या शिवालयातील पुजारणीला विश्वासात घेऊन सर्व हकीकत सांगितली. तिला नाथांचा परोपकार पाहून मोठा संतोष वाटला. तिने त्यांना एक गुप्त विवर दाखवले. ते सर्व दृष्टीने सुरक्षित आहे याची खात्री झाल्यावर गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांचा देह तेथे ठेवला आणि विवरद्वार व्यवस्थित बंद करून शिवालयात येऊन बसले. तिकडे त्रिविक्रमाच्या देहात प्रवेशलेल्या मच्छिंद्रनाथांनी अंतर्ज्ञानाने सर्व गोष्टी जाणून घेऊन सर्व कारभार इतक्या व्यवस्थित चालवला की प्रत्यक्ष रेवती राणीलाही त्यांच्याबद्दल शंका आली नाही. स्मशानाजवळील देवळात जाण्याचा राजाचा नित्याचा परिपाठ होता. त्यानुसार दुसऱ्या दिवशी मच्छिंद्रनाथही तेथे गेले. गाभाऱ्यात गोरक्षनाथांची भेट घेऊन त्यांना आपले शरीर ठेवलेली जागा नीट समजावून घेतली. त्यानंतर दर्शनाचे निमित्त करून ते ती जागा सुरक्षित असल्याची रोज खात्री करून घेई. 3 महिन्यांनी त्यांची संमती घेऊन गोरक्षनाथ तीर्थभ्रमणास निघून गेले. पुढे मच्छिंद्रनाथांपासून रेवतीला दिवस गेले. तिला एक तेजस्वी पुत्र झाला. त्याचे नाव धर्मनाथ असे ठेवण्यात आले. धर्मनाथ 5 वर्षांचा झाला तेव्हा राजा राणीने गावाबाहेरील देवळात शंकराची पूजा केली. त्यावेळी राणीने शंकराला मी सुवासीन असतानाच मला मरण यावे अशी प्रार्थना केली. ते ऐकून पुजारीन हसली. तिचे हसणे राणीला खटकले. तिने त्या पुजारणीला एकांतात नेले व अभयवचन देऊन हसण्याचे कारण विचारले. पुजारीन म्हणाली, राणीसाहेब, तुम्ही आधीच विधवा आहात, पण तरीही सुवासनीचे मरण मागितलेत म्हणून मला हसू आले. त्यानंतर तिने मच्छिंद्रनाथांच्या परकाया प्रवेशाची सर्व हकीकत तिला सांगितली आणि त्यांचा देह ठेवलेली जागाही दाखवली. ते वृत्त ऐकून राणी अस्वस्थ झाली. 7 वर्षांनी राजाचा देह सोडून मच्छिंद्र परत त्या शरीरात गेले की मी पुन्हा विधवा होणार, तेव्हा तो देहच नष्ट करून टाकावा म्हणजे मच्छिंद्रनाथांना राजाचा देह सोडून जायचा आधारच मिळणार नाही असा विचार करून ती महालात परतली. मग त्याच दिवशी तिने मध्यरात्री आपल्या विश्वासू सेवकांकडून त्या गुप्त विवारातून मच्छिंद्रनाथांचा देह बाहेर काढला. त्यांचे असंख्य तुकडे करून अरण्यात विखरून दिले आणि विवरद्वार पूर्ववत बंद करून समाधानाने माघारी वळली. त्या भयंकर प्रकाराने माता पार्वती दचकून जागी झाली. तिने शंकरांना जागृत केले आणि रेवतीचे कृत्य सांगितले. ते ऐकून त्यांनाही मोठा धक्का बसला. मग त्यांच्या आज्ञेनुसार पार्वतीने यक्षिणींसह चामुंडांना मच्छिंद्र देहाचे तुकडे वेचून वीरभद्राकडे देण्यास सांगितले. त्याप्रमाणे कार्य संपन्न करून त्या वीरभद्राकडे गेल्या व तो भग्ननाथ देह त्यांच्याकडे सोपवीत म्हणाला की ज्याने तुमची व आमची विटंबना केली त्या आपल्या वैऱ्याचा आज घात झाला आहे. हे त्याचेच देहाचे तुकडे आहेत. ते नेण्यासाठी गोरक्षनाथ आज ना उद्या इथे येतील, तेव्हा सावध राहा. ते ऐकून सर्वांना आनंद झाला. वीरभद्राने त्या देहाच्या रक्षणासाठी कोट्यावधी शिवगण पहाऱ्यास ठेवले. तर अशा प्रकारे पाहिले आपण श्रोते हो की जी रेवती आहे तिने कशा प्रकारे, जी रेवती राजाची राणी आहे तिने कशा प्रकारे मच्छिंद्रनाथांना तिथेच त्यांच्याजवळ ठेवण्यासाठी कशा प्रकारे मच्छिंद्रनाथांच्या देहाचे तुकडे तुकडे केलेले आहेत. पण माता पार्वतीने हा सर्व प्रकार पाहिला आहे आणि भगवान शंकरांना सांगितलं आहे. आणि त्यानंतर शंकरांचे जे गण आहेत आणि जे वीरभद्र आहेत यांनी आता देहाच्या रक्षणासाठी कोट्यावधी शिवगण तेथे पहाऱ्यास ठेवलेले आहेत. आता पुढे गोरक्षनाथ येऊन कशा प्रकारे त्या देहाचे तुकडे घेऊन जातात याविषयीची आपण सविस्तर कथा पुढील अध्यायात पाहणार आहोत. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.